दरम्यान शिंदेंचे मंत्री निवडणुकीमुळे बाहेर आहेत असं स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेलं आहे. शिंदेंचे मंत्री हे नाराज आहेत, पण त्याच्यावर आता स्पष्टीकरण बावनकुळेंनी दिलेलं आहे. शिंदेंचे मंत्री हे निवडणुकीमुळे बाहेर आहेत असं स्पष्टीकरण अशा सारवासारव चंद्रशेखर बावनकुळेंनी केलेली आहे.
कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची, पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीचा हा कारण नव्हता.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, या एकंदरीत सगळ्या नाराजी नाट्यासंदर्भात काय माहिती मिळते? कारण आता उदय सामंत हे रवींद्र चव्हाण यांच्या भेटीला गेल्याचं कळत आहे.
वास्तविकतेत उदय सामंत हे आज कॅबिनेट बैठकीला आले नव्हते. ते रुग्णालयात बॉम्बे हॉस्पिटलला रेग्युलर चेकअपसाठी गेल्याची माहिती पहिल्यांदा सांगितली जात होती. या सगळ्या मंत्र्यांच्या नाराजीनंतरनं कॅबिनेट संपल्यावर सगळे जे प्री कॅबिनेटला होते पण कॅबिनेटला उपस्थित नव्हते असे सर्व मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. मुख्यमंत्र्यांनी या सर्व मंत्र्यांची कान उघडी केल्याची माहिती आता समोर मिळते. एकनाथ शिंदेसमोरच या सर्व मंत्र्यांना प्रचंड कानपिचक्या दिल्या आणि नाराजी व्यक्त मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतरनं आत्ता काही वेळांपूर्वी संजय शिरसाट हे बाहेर पडले आणि संजय शिरसाटांनी ज्या पद्धतीने माध्यमांशी बोलण्याचं टाळलं त्यावरनं जवळपास दिसून येतं की मुख्यमंत्र्यांनी प्रचंड कान उघडणी या सर्व शिवसेनेच्या मंत्र्यांची केल्याचं दिसतं. अर्थात त्यानंतरनं बावनकुळेंची प्रतिक्रिया ही बोलकी होती की जे काही विषय असतील, वाद असतील ते नगर जे असतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे आणि याच्यावरनं कदाचित ह्या भेटी असू शकतात, पण वाद मात्र नसल्याचा दावा केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील येत आहेत, जात आहेत.
अजित पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादा, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिंदेच्या मंत्र्यांनी गैरहजेरी लावलेली होती. दादा
दादा दादा इकडे या ना दादा.
दादा दादा इथे, दादा दादा इथे.
असा कोणता वाद नव्हता असा दावा अजित पवार करू पाहतायत. सर नाही
बिबट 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 सर, बिबट्या सर, बिबट बिबट सर, बिबट सर.
अरे सीएम साहेब देणार.
बिबट्याची जी बैठक आहे ती देखील संपलेली आहे. गणेश नाईक वनमंत्री ते आत्ता बाहेर पडलेले आहेत. अर्थात इतर मंत्रीसुद्धा बाहेर येताना निघतील असं सांगितलेलं आहे. कुठे ना कुठेतरी चर्चा जी आहे ती सुरू होती ती मुळात नाराजीची, की बेसिकली काय झालेलं आहे.
नक्कीच श्रुती, खरं तर मंत्री उदय सामंत जे आहेत ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा जो मंत्रालयाच्या समोरचा बंगला आहे रायगड, या बंगल्यावरती त्यांना भेटीसाठी गेलेली असल्याची माहिती मिळते.
आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार रवींद्र चव्हाण यांच्या भेटीला उदय सामंत गेलेले आहेत. कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदेंना भाजपांनी डोंबिवलीमध्ये जे पक्षप्रवेश केले हे प्रचंड झोंबलेले आहेत आणि त्याचीच नाराजी त्यांनी त्यांचे मंत्री जे आहेत ते अनुपस्थित राहण्यासाठी केली आणि त्यांना अनुपस्थित राहण्याच्या सूचना केल्या की काय, आणि यामुळेच जे मंत्री प्री कॅबिनेटला राहिले ते कॅबिनेटला उपस्थित राहिले नाहीत, मात्र परत एकदा मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले.
खरं तर या संपूर्ण भेटी उदय सामंत ज्यावेळेस रवींद्र चव्हाणांच्या भेटीला गेलेले होते त्यावेळेस रवींद्र चव्हाण मात्र या रायगड त्यांच्या बंगल्यावरती जे आहेत ते उपस्थित नसल्याची माहिती जी आहे ती देखील या निमित्ताने मिळताना पाहायला मिळते. खरं तर शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नाराजी नाट्य जे आहे ते आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये उफाळून आलेलं असल्याचं पाहायला मिळतंय.
आता यातला दुसरा जो अंक आहे तो बघावा लागणार आहे, तो म्हणजे उदय सामंतांच्या भेटीनंतरनं रवींद्र चव्हाणांची काय प्रतिक्रिया येते, कारण की रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये इतकं मोठा जर पक्षप्रवेश होत असेल आणि तो एकनाथ शिंदेंना जर धक्का असेल, श्रीकांत शिंदेंना जर तो धक्का असेल, तर मग ती कुठे ना कुठेतरी जसं यापूर्वी काही पक्षप्रवेशाला स्थगिती दिली गेली तशा स्वरूपाचा करण्याचा प्रयत्न होईल का, शिंदेंची नाराजी कमी करण्याचा प्रयत्न होईल का असं म्हटलं जातं.
राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांची बैठक होते. या बैठकीमध्ये मात्र शिवसेनेचे शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते उपस्थित नसतात. कारण मात्र निधी वाटपावरती आणि दुसरं कारण म्हणजे जे भाजप पक्षप्रवेश करून घेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने, त्या सगळ्या संदर्भातली ही नाराजी जी आहे ती व्यक्त होत त्यांनी आज या सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीला गैरहजेरी लावलेली आहे. या सगळ्या गैरहजेरीनंतर हे सर्वच मंत्री जे आहेत ते उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अर्थात एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात.
पण मुख्यमंत्र्यांचा जो मंत्र्यांना कान पिचक्या झालेल्या आहेत, कान उघडी झालेली आहे, याच्यावर जवळपास दिसून येतं की भाजप आता कुठे थांबणार असं दिसत नाही आहे.
या भेटीमध्ये मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगण्यात येतं की पहिली सुरुवात तुमच्याकडनं करण्यात आलेली आहे, त्यामुळे जर पक्षप्रवेश होत असतील तर त्याचा पहिला प्रयोग जो आहे तो पक्षप्रवेशाचा तुम्ही केलेला आहे.
कदाचित शिंदेंना हाच धक्का असेल की त्यांच्या जवळच्या आसपासचे अनेक लोक फुटताना दिसतील आणि त्याचा फटका हा शिवसेना शिंदेंना बसेल असं एक म्हटलं जातं.
मित्रपक्षांच्या पदाधिकारी
निश्चितच सागर, मुख्यमंत्र्यांनी या मंत्र्यांना कानपिचक्या दिल्या खऱ्या, पण याचं परिवर्तन नेमकं नाराजी दूर होण्यात होईल की आणखी ही नाराजी वाढत जाईल, नेमका कसा तोडगा काढला जाईल?
न घेता एकमेकांनी नियम पाळावे अशा पद्धतीच्या सूचक एक इशारा किंवा जो काही नियम जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घालून दिलेला आहे. आता या सगळ्या संदर्भात
ए तू काढ रे ते एक मिनिट.
सागर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर एकमेकांना प्रवेश देऊ नका असं फडणवीस बोलले. काही वेळापूर्वी अजित पवार यांनी सुद्धा माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा यावर स्पष्टीकरण दिले की अशी कोणतीही नाराजी नाही, निवडणुकीमुळे हे मंत्री नाराज असल्याचं स्पष्टीकरण अशी सारवासारव चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. मात्र संजय शिरसाट यांनी सुद्धा त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आले, प्रसार माध्यमांनी प्रश्न विचारले, मात्र त्यांनी सुद्धा उत्तर देण्याचं टाळलं, ते सुद्धा तिथून निघून गेले. हे नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांनीच फडणवीसांनीच या मंत्र्यांना सुनावल्याचं कळलंय. पुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. फडणवीस शिंदेच्या मंत्री हे नाराज आहेत. डोंबिवलीतील भाजपमध्ये पक्षप्रवेशावरून हे मंत्री नाराज असल्याचं दिसतंय. कल्याण डोंबिवलीमध्ये जे मिशन ऑपरेशन लोटस सुरू आहे त्यामुळे शिंदे सेनेत नाराजी पसरली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे आणि त्यावरून फडणवीसांनीच आता या मंत्र्यांना सुनावलंय.
काँग्रेस नेते सचिन सावंत आपल्यासोबत आहेत. आपलं स्वागत आहे सावंतजी NDTV मराठीवर. आपण पाहतोय की शिंदे सेनेचे मंत्री हे कुठेतरी नाराज दिसत आहेत. डोंबिवलीतल्या इन्कमिंगवरून भाजपमध्ये जे पक्षप्रवेश होत आहेत त्यावरून शिंदे गटाचे नेते नाराज दिसत आहेत. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर सुद्धा बहिष्कार टाकलेला आहे. आपली प्रतिक्रिया.
नाही, ते कुबड्यांना कुबड्यांची किंमत जाणवली असेल, कारण फार काळ त्यांचा नाही आहे आता राहिलेला. अमित शहाजींनी सांगितलेलंच आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये ते भाजपची एक हाती सत्ता मिळवायचा मानस त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता ऑपरेशन कमळ हे सुरू आहे आणि ते आपल्याच मित्रपक्षांच्या विरुद्ध सुरू आहे. त्यामुळे मित्रांच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतंय आणि ती त्यांची प्रवृत्ती आहे. ज्यांच्या जीवावरती जे ते निवडून येतात त्यांनाच ते संपवतात. हे देश पातळीवर चाललेलं आहे आणि म्हणूनच NDA मध्ये 2019 सालीपर्यंत कोणताच पक्ष राहिला नव्हता. आता तीच अवस्था महाराष्ट्रामध्ये आहे. शिंदेजींना कळलं असेल आता की कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या जीवावरती तुम्ही तिकडे गेलात आणि आता तुम्हाला संपवण्याचा घाट सुरू आहे.
काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला, त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं आणि काही वेळापूर्वी संजय शिरसाट यांनी सुद्धा त्यांची सुद्धा बॉडी लँग्वेज ही अगदी नाराजीची होती. मात्र बावनकुळे म्हणतायत की अशी कोणतीही नाराजी नाहीये. काय नेमकं घडतंय, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे की ऑपरेशन कमळाचा फटका हा अजितदादांनाही बसलेला आहे सोलापूरमध्ये. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आपल्या बाजूला बसवतो, त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसत असतो. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना एक हाती आता भविष्यामध्ये सत्ता मिळवण्याचं स्वप्न पडत आहे. त्यामुळे आता ह्यांची फार गरज वाटत नाहीये. गरज सर्व वैद्य मरोज हा प्रकार सुरू आहे आणि ही प्रोसेस सुरूच राहील. त्यामुळे आता आपण पाहिलं तर नगरसेवकांच्या आता निवडणुका आहेत तर कोणाकडनं घ्यावं इन्कमिंग, तर ते आपल्याच बाजूच्या पक्षाकडनं घ्यावं चाललेलं आहे. त्यामुळे सगळं हास्यास्पद प्रकार आहे. त्यांचे आता कुबड्यांना कुबड्यांची किंमत कळावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
निश्चितच सचिनजी, आणखी एक महत्वाचं म्हणजे जेव्हा ही बैठक होत होती तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकटेच हजर होते, बाकीचे मंत्री त्यांनी बहिष्कार टाकला. असं म्हणतायत की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंत्र्यांच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त करतायत. खरं तर आधी ते उघड उघड नाराजी व्यक्त करत होते, मात्र आता या मंत्र्यांच्या माध्यमातून ते स्वतःची नाराजी दाखवतायत.
असं आहे की हे सरकार स्थापन झाल्यापासूनच एकनाथ शिंदेजींना कळलं असेल की सुरुवातीला त्यांना बोल्यावर बसवलं होतं आणि नंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी जावं लागलं आणि आता त्यांच्या मंत्र्यांनाही फार काही तशी किंमत राहिलेली असं नाही आणि त्यामुळे आता ते स्वतः बोलू शकत नाहीत, सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. त्यामुळे मंत्र्यांचा उपयोग करतायत ते, परंतु भारतीय जनता पक्ष इतका निगरगट्ट आहे की त्यांना त्याच्याबद्दल काही उलट आनंद येत असेल की कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांची जिरवली.
निश्चितच धन्यवाद सचिनजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया NDTV मराठीला दिली त्याबद्दल.
तर महाराष्ट्राच्या राजकारणातली ही सर्वात मोठी बातमी, शिंदेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. हे नेते नाराज आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकटेच या कॅबिनेट बैठकीला उपस्थित होते. बाकी मंत्री यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला. कल्याण डोंबिवलीमध्ये जे ऑपरेशन लोटस आहे त्यावरून शिंदे सेनेत नाराजी पसरली असल्याचं दिसतंय. काही वेळापूर्वी अजित पवार यांच्याशी सुद्धा माध्यमांनी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. आणि त्याचबरोबर संजय शिरसाट यांनी सुद्धा माध्यमांशी बोलण्यास नकार दिला, त्या ठिकाणी तिथून ते निघून गेले. तर बावनकुळे यांनी सुद्धा आता सारवासारव केली, असं कोणतीही नाराजी नाही असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीच्या निमित्तानं हे मंत्री बाहेर असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळाची संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवड, पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
तर या प्रकरणावर आता या नाराजी नाट्यावर आदित्य ठाकरेंनी सुद्धा ट्विट केलेलं आहे. काय ट्विट केलं आपण पाहूयात. असं कळलंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग. मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून, याला म्हणतात चोर मचाय शोर, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी शिंदे गटाला टोला लगावला. कसा चाललाय हा कारभार महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे असं ट्विट आदित्य ठाकरेंनी केलंय. चला आज परत कोणीतरी गावी जाणार असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सुद्धा त्यांनी टोला लगावलाय.
तर मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावर आदित्य ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी शिंदे सेनेला, शिंदे गटाच्या नेत्यांना टोला लगावलाय. दरम्यान डोंबिवलीतील इन्कमिंगवर भाजपमध्ये जे इन्कमिंग सुरू आहे त्यावरून शिंदे गटाचे नेते हे नाराज असल्याचं दिसतंय. शिंदे सेनेच्या नाराजीचे पडसाद हे कॅबिनेट बैठकीत उमटले आणि तिथे शिंदे सेनेचे एकही मंत्री बैठकीला हजर नव्हते. दरम्यान हे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या दालनात बसले होते समोर आलं. या प्रकरणावर आमची नाराजी नाही असं सुद्धा काही मंत्र्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर अजित पवारांनी माध्यमांशी प्रतिक्रिया द्यायला सुद्धा नकार दिला. तर बावनकुळेंनी सारवासारव केली, अशी कोणतीही नाराजी नाही असं बावनकुळेंनी म्हटलेलं आहे. तर त्याचबरोबर संजय शिरसाट यांनी सुद्धा माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. तर राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि त्यात भाजप आणि शिंदे सेनेत अनेक ठिकाणी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान अंबादास दानवेंनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलाय. काय ट्विट केलं आपण पाहूयात. भाजपने मिंधे गँगची गाजराची पुंगी कधीच केली होती, आता फक्त ती मोडून खायला भाजपने सुरू केली एवढंच. या रुसूबाई रुसू कार्यक्रमाचा फटका मात्र महाराष्ट्राच्या जनतेला बसतो. तर अशा पद्धतीनं अंबादास दानवे यांनी सुद्धा ट्विट करत यावर प्रतिक्रिया दिली आहे. तर एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि त्यात भाजप आणि शिंदे सेनेमध्ये ही फूट पडल्याचं दिसतंय. अनेक ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे. त्यात राज्यात अनेक ठिकाणी भाजप शिंदे सेनेच्या नेत्यांना पक्षात घेण्याचं काम करत आहे आणि त्यात सकाळी शिंदे सेनेचा गड असणाऱ्या ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण डोंबिवलीतल्या शिंदे सेनेला खिंडार पाडण्याचं काम भाजपनं केलं आणि त्यावरून शिंदे सेनेत नाराजी पसरली. तर शिंदे गटाच्या नाराजीवर अजितदादांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. नाराजी असं काही मी ऐकलं नाही असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. शिंदे गटाच्या नाराजीवर आता अजित दादा यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज एकनाथ शिंदे यांचे
कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिंदेच्या मंत्र्यांनी गैरहजेरी लावलेली होती. दादा,
अरे नाही रे बाबा, तसं काही
आज कोणी एकनाथ शिंदे यांचे एकही मंत्री उपस्थित नव्हते आणि कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे.
नाही रे बाबा, मला तर मी तुमच्याकडनंच ऐकतो.
दादा, आज एकनाथ शिंदे यांचे
कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिंदेच्या मंत्र्यांनी गैरहजेरी लावलेली होती. दादा.
अरे नाही रे बाबा, तसं काही
आज कोणी एकनाथ शिंदे यांचे एकही मंत्री उपस्थित नव्हते आणि कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे.
नाही रे बाबा, मला तर मी तुमच्याकडनंच ऐकतो.
तर नाराजी असं काही मी ऐकलं नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर डोंबिवलीत इन्कमिंगवर शिंदे गटाची नाराजी असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर या बैठकीला नेमका कोणी कोणी बहिष्कार टाकला आपण पाहूयात.
उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे या बैठकीला गैरहजर होते. त्याचबरोबर पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी सुद्धा या बैठकीवर बहिष्कार टाकला. राज्यमंत्री योगेश कदम, आशिष जयस्वाल आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा या बैठकीला गैरहजर होते. तर या नाराजी नाट्यावर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. दरम्यान निधी वाटपावरून शिंदेचे सर्व मंत्री हे नाराज आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतल्या मिशन लोटसवरून सुद्धा नाराजी व्यक्त करतात. डोंबिवलीत भाजपकडून शिंदे गटाला मोठा धक्का दिला. कॅबिनेट बैठकीला शिंदे वगळता हे सर्व मंत्री गैरहजर होते. तर भाजपमध्ये होणाऱ्या पक्षप्रवेशावरून या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बैठकीला, मंत्रिमंडळ बैठकीला शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला. त्यानंतर त्यांनी फडणवीसांची भेट सुद्धा घेतली. त्याचबरोबर उल्हासनगरात तुम्ही तेच केलं असं फडणवीसांनी या मंत्र्यांना सुनावल्याचं सूत्रांनी सांगितलंय. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर पथ्य हे दोन्ही साईडनी पाळायला हवेत असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. सकाळी शिंदेसेनेचा गड असणाऱ्या ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण डोंबिवलीतल्या शिंदेसेनेला खिंडार पाडण्याचं काम भाजपानं केलं आणि त्यावरूनच या डोंबिवलीतल्या पक्षप्रवेशावरून शिंदेसेनेत नाराजी पसरली आहे आणि त्याचे पडसाद राज्याच्या कॅबिनेट बैठकीत उमटल्याचं दिसून आलं. आणि या नाराजी नाट्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की असं कुठलंही नाराजी नाट्य नाही, मंत्री नाराज नाहीत, निवडणुकीच्या निमित्तानं ते बाहेर आहेत अशी सारवासारव चंद्रशेखर बावनकुळेंनी केली. तर अजितदादांनी म्हणजे नाराजी असं काही मी ऐकलं नाही असं म्हणत यावर स्पष्टीकरण दिलंय. नाराजी असं काही ऐकलं नाही, तुमच्याकडूनच मी ऐकतोय असं अजितदादांनी म्हटलेलं आहे. तर संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलण्यास यावर नकार दिला, ते तिथून निघून गेले. दरम्यान या बैठकीमध्ये पथ्य दोघांनीही पाळावेत असं फडणवीसांनी या मंत्र्यांना सुनावल्याचं दिसतंय. दरम्यान शिंदे गटाने नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया. डोंबिवलीत झालेला प्रकार योग्य नाही. तर देवेंद्र फडणवीसांनी यावर उत्तर दिलंय, उल्हासनगरमध्ये तुम्ही तेच केलं, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं, भाजपाने केलं तर चालणार नाही असं होणार नाही. यापुढे आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावेत असं म्हणत फडणवीसांनी सुनावलंय. तर ही कॅबिनेट मीटिंग झाली, यामध्ये फडणवीसांनी या मंत्र्यांना सुनावल्याचं कळतंय. पथ्य दोन्ही साईडनी पाळावेत असं फडणवीसांनी म्हटलंय. उल्हासनगरात तुम्ही तेच केलं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. एकमेकांना प्रवेश देऊ नका असं फडणवीस या मंत्र्यांना म्हणालेत. पथ्य दोघांनीही पाळावेत असं म्हणत फडणवीसांनी या मंत्र्यांना चांगलं सुनावलंय.
कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची, पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीचा हा कारण नव्हता.
यानंतर एक महत्त्वाची अपडेट, मंत्री उदय सामंत हे रवींद्र चव्हाण यांच्या भेटीला गेलेत. रवींद्र चव्हाण मात्र बंगल्यावर नसल्याची माहिती कळते आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, उद्योगमंत्री उदय सामंत हे रवींद्र चव्हाण यांच्या भेटीला गेलेत, मात्र रवींद्र चव्हाण हेच बंगल्यावर उपस्थित नाहीयेत. या सगळ्या नाराजी नाट्यावर आता नेमकं काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि आताची महत्त्वाची घडामोड म्हणजे रवींद्र चव्हाणांच्या रायगड बंगल्यावर उदय सामंत पोहोचले, मात्र रवींद्र चव्हाण हे त्या बंगल्यावर उपस्थित नाहीयेत अशी माहिती सध्या कळते आहे. तर शिंदे सेनेच्या नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब त्या बैठकीला उपस्थित होते, त्याच्यामुळं बहिष्कार आपण म्हणू शकत नाही. आणि जे गैरहजर होते त्यांच्या अडचणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की बहिष्काराचा विषयच येत नाही. आणि जे काय मनातलं सांगायचं होतं ते आपणच मला सांगितलं, कारण मी मंत्रालयामध्ये नव्हतो, तुम्हीच मला सांगितलं की सगळ्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री मोदयांना सांगितलेलं आहे.
ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
तर तुम्ही देखील अनुपस्थित होते.
मी सांगितलं ना, मी माझ्या अडचणीमुळं अनुपस्थित होतो, मी चेकअपसाठी गेलेलो होतो. आणि तुम्ही पाहिजे तर आज जाऊन इथले जे लोक आहेत त्यांना विचारलं तरी सांगतील मी इथं 10 वाजता येणार होतो, ते मला लेट झालं.
पण ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढते, महायुतीचाच सरकार बसेल प्रत्येक ठिकाणी असं बोललं जात आहे, परंतु मित्र पक्ष एकमेकाची फोडाफोडी करते, पदाधिकारी फोडतायत, त्यामुळे हे सगळं घडतंय का?
तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर माझ्याकडनं मिळणार नाही. 100% आम्ही बहिष्कार टाकलेला नव्हता. जी आमची काय भूमिका होती ती मुख्यमंत्री मोदयांकडे कदाचित मांडली असेल, पण तिथं काय घडलं हे शब्दांशब्द तुम्हाला कसा कळतो किंवा कळलेला चुकीचा कसा असू शकतो याची मी माहिती घेतो.
अजून एक महत्वाची गोष्ट, गेल्या वेळी ज्यावेळी समन्वय समितीची बैठक झाली नव्हती त्यावेळी सांगण्यात आलं होतं की बैठक आमची झाली, मात्र 18 तारखेला आम्ही या संदर्भात एक PC घेऊ समन्वय समितीची संयुक्त पत्रकार.
एक संयुक्त पत्रकार परिषद आज होणार होती, आज होणार होती.
आज कुठेही त्या पत्रकार परिषदेत वाच्यता नाहीये.
अजून दिवस संपायचा आहे, आपण सगळ्या गोष्टी एवढ्या फास्ट एक समजू नये, अजून दिवस संपायचा आहे. पण अजून एक त्याच्यामध्ये करेक्शन मी करतो. समन्वय समितीची जी पहिली बैठक झाली नव्हती, ज्याला बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब उपस्थित नव्हते त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं, त्याच्यानंतर 8 दिवसानं समन्वय समितीची बैठक झाली. ती दुपारी 2 वाजता झाली मंगळवारची, शंभूराज देसाई साहेबांच्या घरी.
बरोबर.
त्याच्यामध्ये मी, शंभूराज देसाई, सुनीलजी तटकरे, हसन मुश्रीफ, चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण साहेब उपस्थित होतो.
हो, पण ती आज नाही, नाही, चुकीचं नाही, चुकीचं नाही.
हे चुकीचं, जसं आम्ही विधानसभात सांगतो की चुकीचं रेकॉर्डवर राहू नये, तसं हे चुकीचं रेकॉर्डवर राहू नये.
नाही, पण आज जी पत्रकार परिषद होती किंवा आज जी समन्वय समितीची बैठक होती ती होणार आहे की नाही होणार आहे?
नाही, थोडं जरा जर असेल तर तुम्हाला कळेल.
आदित्य
आदित्य ठाकरेंनी ट्विट केलं आहे.
काही बैठक प्रस्तावित आहे, काही चर्चा झाली आहे, असं काही आहे बैठकीच्या संदर्भात?
मी मगाचपासून हेच सांगतोय की आता माझी आजच्या दिवसातली पहिली बैठक ही रायगड बंगल्यावर झालेली आहे.
कारण की आज
आता इथनं मला बाहेर जायला पहिलं त्या, आणि ज्या काही ब्रेकिंग असतील मला माहिती असतील थोड्या थोड्या वेळाने मी तुम्हाला देतो.
पण तुम्ही रायगडसाठी म्हणताय, मात्र खेडमध्ये देखील नाराजी नाट्य आहे, कारण की आज छाननी प्रक्रिया हा
हां, त्याच्याबद्दल सांगतो, त्याच्याबद्दल सांगतो. याबाबत आता आपण ट्रॅकवर आलो. मुद्दा असा आहे की याबाबत स्वतः योगेश कदम साहेबांचं माझं अर्ध्या तासापूर्वी फोनवरनं बोलणं झालं प्रवासामध्ये. तो विषय देखील मी इथं घेऊन आलो होतो. विनय नातू साहेब हे उत्तर रत्नागिरीचे प्रमुख आहेत, निवडणुकीचे प्रमुख आहेत. त्याच्यामुळं उद्या मी रत्नागिरीला गेल्यानंतर रत्नागिरीमध्ये कुठं पाठीपुढं झालं असेल त्याच्या संदर्भात आम्ही बैठक घेऊ. त्याच्यानंतर आम्ही चिपळूणला बैठक घेऊ, त्याच्यामध्ये चिपळूण गुहागरचा विषय असेल आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे हे खेडमध्ये जाणार आहोत आणि खेडमधला निर्णय घेऊ. ठीक आहे.
आपण दुसरीकडे कणकवलीमध्ये आहे जे तुमचं पाहायला मिळतंय.
कणकवलीमध्ये एक वेगळी युती पाहायला मिळते, भाजपला वेगळं तुम्ही ठेवलेलं आहे आणि इतर पक्ष एकत्र.
सर्व पक्षीयांसोबत शिवसेना, शिंदे गट, ठाकरे गटाची युती झाली.
शिवसेना आणि तुम्ही एकत्र आलात.
सिंधुदुर्गामध्ये भाजपला कुठेही आम्ही वेगळं ठेवलेलं नव्हतं. शेवटपर्यंत मी आणि निलेशजी हेच सांगत होतो, दीपकभाई केसरकर हेच सांगत होतो की आमच्यासाठी आम्हाला शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की माननीय खासदार राणे साहेबांचा शब्द हा अंतिम असेल. आम्ही राणे साहेबांच्या अंतिम शब्दापर्यंत थांबलो. तोपर्यंत काही लोकांनी फॉर्म भरलेले होते. आम्ही राणे साहेबांना विनंती केली की अशा पद्धतीनं तुमचं देखील ऐकलं गेलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काय करू. आणि त्याच्यानंतर राणे साहेबांनी सांगितलं की आता शेवटी कोण जर ऐकत नसेल तर शेवटी स्वतःच्या पक्षाचे देखील फॉर्म भरले गेले पाहिजेत. पण मला 100% खात्री आहे की आशीर्वाद राणे साहेबांचा आम्हालाच आहे.
मात्र मात्र अशा पद्धतीने कोणी ऐकत नाही असं म्हणायचं का?
एक शेवटचा प्रश्न सर, एक शेवटचा प्रश्न. काल राज ठाकरे यांनी ट्विट केलं, त्या ट्विटच्या माध्यमातून आपल्यावर टीका केली, शिवसेनेवर टीका केली, शिंदे गटावर टीका केली, नाव न.
नाही नाही, त्या ट्विटमध्ये मला असं वाटतं ते तुम्ही वेगळ्या अर्थानं घेतलं आहे. ते ट्विट त्यांनी असं म्हटलं होतं की बाळासाहेबांच्या नावाचा वापर करून जे हिंदुत्व सांभाळू शकत नाहीत त्यांनी हिंदुत्वाचं भांडवल करू नये, अशा पद्धतीचा आशय होतो. आता हे कोणासाठी असू शकतं? तुम्हाला कदाचित कोणीतरी सांगितलं असेल की ते आमच्यासाठी, ते आमच्यासाठी अजिबात नव्हतं. त्यांनी जो टोला मारला होता तो वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी ज्यावेळी सांगितलं होतं की काँग्रेसमध्ये जर तुम्ही जाल किंवा काँग्रेसबरोबर जर तुम्ही सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न कराल तर मी शिवसेना हे माझं दुकान बंद करेन.
जे काँग्रेसबरोबर गेले, ज्यांनी हिंदुत्व सोडलं बाळासाहेबांच्या नावाचा उपयोग करून, ते हिंदुत्व सोडल्यानंतर देखील ते अजूनही बाळासाहेबांच्या नावाचा उपयोग काँग्रेसच्या मांडीवर बसून करतायत, त्यांच्यासाठी दिलेला तो टोला होता. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, तो आमच्यासाठी अजिबात नव्हता. ज्यांना टोला होता त्यांच्यापर्यंत त्यांनी डायरेक्ट बोलू शकत नाही म्हणून तसा पोचवलेला आहे.
तुम्ही म्हणते त्यांना टोला होता, मात्र ते मांडीला मांडी लावून बसतायत.
आज महायुतीची समन्वय समितीची बैठक होणं अपेक्षित आहे. सामंतांकडून आता बैठक होणार का यावर मात्र काहीही स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाही. तर आपण कुणीही नाराज नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे बैठकीत होते त्यामुळे बहिष्कार असं होत नाही. मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली माहीत नाही अशी माहिती उदय सामंत यांनी दिलेली आहे. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे बैठकीला हजर होते त्यामुळे कोणतीही नाराजी नाही, मात्र समन्वय समितीची बैठक होईल की नाही हे कळेल अशी माहिती सामंतांनी दिलेली आहे.